नमस्कार, स्वामींच्या या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण स्वामींनी सांगितलेली हनुमान चालीसा का वाचली जाते आणि ती वाचन केल्यावर कोणती संकटे दूर होतात ती पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. अक्कलकोटात घडलेला हनुमान चालिसेचा चमत्कार. स्वामी समर्थ सांगतात, अक्कलकोटमध्ये एका भक्ताचा मुलगा आजारी पडला होता. महिनोमहिने औषधं घेतली, पण काही फरक नव्हता. डॉक्टरांनी तर हात टेकले. आई वडील निराश झाले. तेव्हा कुणीतरी सांगितलं, अरे स्वामी समर्थांच्या आश्रमात जा, तिथं आशा संपली तरी कृपा सुरू होते. ते दोघे रडत स्वामींच्या पादुकांजवळ आले. पण त्या दिवशी स्वामी तिथे उपस्थित नव्हते. फक्त त्यांच्या पादुका किंवा मंद दिवा जळत होता. तेवढ्यात एक वृद्ध साधू येतो. अंगावर भगवा कपडा, हातात कमंडलू. तो म्हणतो, बाळा, तुझ्या घरात रोज हनुमान चालीसा वाच. एक नाही तर अकरा दिवस अखंड वाचन कर आणि शेवटी स्वामी समर्थांचं नामस्मरण कर. ते दोघं नमस्कार करतात आणि घरी परत जाऊन तसंच करायला लागतात. पहिला दिवस काहीही बदल होत नाही. दुसऱ्या दिवशी हनुमान चालीसा वाचली तरी त्याला काहीच जाणवत नाही. परंतु तिसऱ्या दिवशी मुलगा शांतपणे झोपतो. त्याला शांत अशी झोप लागते. चौथ्या दिवशी आणखीन थोडा फरक पडतो. पाचव्या दिवशी त्यापेक्षाही पडतो. मग सातव्या दिवशी तो स्वतः उठून पाणी मागतो. अकराव्या दिवशी तो पूर्णपणे बरा होतो. मग त्यांना हनुमान चालिसेचं काय महत्त्व आहे ते समजतं. आई वडील आनंदाने पुन्हा अक्कलकोटात येतात. तो साधू शोधतात, पण कोणालाच तो साधू दिसलेला नसतो. मठातील एका वृद्ध सेवकाने हसत सांगितलं, बाळा, तो साधू म्हणजे स्वामी समर्थच होते. त्यांनी तुला हनुमान चालिसेचं वरदान दिलं. मग स्वामींच्या आवाजात घुमतो आणि म्हणतो, हनुमान चालीसा म्हणजे संकटाचा नाश करणारा मंत्र आहे. ज्याने श्रद्धेने उच्चार केला त्याचं आयुष्य बदलल्याशिवाय राहत नाही. राम नाम आणि स्वामी नाम यात फरक नाही, दोन्हीही तारणहार आहेत. म्हणूनच बाळा, जेव्हा मन थकलेलं असेल तेव्हा रामाचं नाव आणि हनुमान चालीसा म्हण, तिथेच तुला स्वामी समर्थ भेटतील.
ही कथा आहे अक्कलकोटातील आणि ही साक्षात घडलेली कथा आहे. जर तुम्हाला ह्या कथा आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ नक्की पाहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय स्वामी समर्थ महाराज की जय. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ महाराज लिहायला विसरू नका आणि तुम्हाला कोणत्या कथा आवडत असतील त्या पण लिहा आणि सांगा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.